मंडळी, आज आपण नारळी पौर्णिमा विशेष पांढरी शुभ्र खोबऱ्याची बर्फी बघणार आहोत. आता बर्फी बनवायचं म्हटलं की पहिल्यांदा नारळ फोडायचा येतो. आता नारळ फोडण्याच्या आणि त्यातून करवंटीमधून खोबरं बाहेर काढण्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. पण मी तुम्हाला आज घाई गडबडीच्या वेळेस करवंटीमधून खोबरं कसं बाहेर काढायचं याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे, ज्यामध्ये आपल्याला नारळ उकळून घ्यायचं नाही, भाजून घ्यायचं नाही, काही सुद्धा करायचं नाही. अशा पद्धतीने नारळ फोडून घेतल्यानंतर जे छोटे छोटे तुकडे निघतात ते आपण चाकूच्या किंवा सुरीच्या मदतीने काढतो आणि अशा वेळेस ही चाकू सुरी आपल्या हाताला लागून जखम देखील होऊ शकते. पण मी तुम्हाला आज एक असा सोपा आणि सेफ असा एक उपाय सांगणार आहे. काही नाही, आपल्या घरामध्ये जो पाणी प्यायचा ग्लास असतो तो ग्लास घ्यायचा आहे आणि जे छोटे छोटे करवंटीमध्ये खोबरं आहे ते खोबरं घ्यायचं आणि करवंटी आणि खोबऱ्याच्या मधोमध असा ग्लास घुसवून घ्यायचा आणि थोडीशी ताकद लावत पुढे ढकलत जायचं. अगदी अलगदपणे दोन सेकंदाच्या आत तुमचा हा करवंटीमधून खोबरा निघून तयार होतो. अगदी सोपी पद्धत आहे, ना चाकू ना सुरी काही सुद्धा वापरायची गरज नाही, हाताला जखम होत नाही, काही नाही. फार सेफ प्रोसेस आहे ही. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही कोणती ट्रिक वापरता हे देखील कमेंट्समध्ये सांगा आणि ट्रिक आवडली असेल तर लाईक तेवढं करा. आता सगळं करवंटीमधून खोबरं काढून घेतल्यानंतर आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता इथं साल व्यवस्थित निघते का नाही बघा, तर घरामध्ये जे पिलर असतं ना, आपण बटाटे वगैरे सोलतो, त्याच्याने अशा पद्धतीने साल निघते. आणि तुम्हाला जर अशी एकदम फास्ट आणि पटकन साल काढायची असेल तर हे पिलर तुम्ही नक्कीच घ्या. तुम्हाला जर हे पिलर घ्यायचं असेल तर टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या लोकल मार्केटमधून देखील घेऊ शकता. पण एक पिलर असं तुम्ही जवळ ठेवा, अगदी शार्प आहे. याच्याने खोबऱ्याची साल किंवा दुसरीही कशाची कडक पदार्थाची साल काढायची असेल तर अगदी पटकन निघून येते, अगदी शार्प ब्लेड असते. करवंडीमधून सगळं खोबरं काढून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खिसणीने खिसून घ्यायचं आहे. आता इथं बारीक होलवाली खिसणी वापरायची आहे. जर बारीक होलवाली खिसणी नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक बारीक काप करून हे खोबरं बंद चालू करून फिरवून घेऊ शकता. तिथं सुद्धा अगदी बारीक असं छान होतं. तयार आहे आपलं पांढरं शुभ्र असं खोबऱ्याचं खीस. यापासून आता बर्फी बनवूयात. बर्फी बनवण्यासाठी अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये तीन हिरव्या वेलच्या टाकून पावडर बनवून घ्यायची साखरेची. आता खोबऱ्याचं खीस पॅनमध्ये टाकून मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतवायचा नाही कारण आपल्याला याचा कलर बदलवायचा नाही. मध्यम आचेवरती फक्त दोन मिनिटे यातलं थोडंसं पाणी सुकेसपर्यंत परतवून घ्यायचं आहे. पाणी सुकलं की इथं आपण साखरेची बनवलेली पूड टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग साखर कमी जास्त करू शकता. आणि त्याचसोबत इथे मी एक वाटी मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. मिल्क वा मिल्क पावडर ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप देखील करू शकता. आता मंद गॅसवरतीच आपल्याला छान दोन मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दूध पाणी काही सुद्धा टाकायची गरज नाही.
साखरेची पावडर बनवल्यामुळे साखर लगेच मेल्ट होते दोन मिनिटात. आणि अशा पद्धतीचं मिश्रण झालं की यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा बारीक गॅसवरतीच दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण पॅन सोडतं तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, पण गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. गॅसची फ्लेम मोठी केला तर पूर्ण खोबऱ्याचा कलर चेंज होतो. अशा पद्धतीचं शिजल्यानंतर आता हे मिश्रण काढून घेऊयात. इथे मी स्टीलची प्लेट वापरत आहे. स्टीलच्या प्लेटला आधी मी तूप लावून घेतलेलं आहे. बटर पेपरचा वापर इथं मी केलेला नाही. फार जणांजवळ बटर पेपर नसतं, त्यामुळे मी बटर पेपर न वापरता तुपाचा वापर केलेला आहे, जेणेकरून घरातल्या सामानातच आपला हा पदार्थ बनवून तयार होईल. तर छान असं सेट करून घेतल्यानंतर तुम्हाला जसं हवं आहे तसं डेकोरेट करून घेऊ शकता. इथे मी बदामचे काप ठेवून डेकोरेट करून घेत आहे आणि जवळजवळ अर्धा ते एक तासानंतर मी हे कटिंग करण्यासाठी घेतलेलं आहे. एक तासानंतर कटिंग करून घेऊयात. तयार आहेत पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या या नारळाच्या खोबऱ्याच्या वड्या. तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनासाठी नारळी पौर्णिमा दिवशी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करवंटीमधून खोबरं काढण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी.